चव्हाणांना हिरवा भाजप करायचा आहे आणि जनता देखील ओळखून आहे की एम I am कोणाच्या इशाऱ्यावर चालली आहे, कोण त्यांच्या पाठीमागं पाठबळ देते हे मी सांगण्याची गरज नाही.
एम I एमचा माझा काही संबंध नाही. त्यांना प्रचाराला कुठला मुद्दा शिल्लक नाहीये आणि त्यांच्यात जर ताकद असती ते थांबवा तिकडे. हे सगळं ओपन टेरिटरी आहे. त्यांना त्यांना माणसं मिळत नाही, ते त्याचं दुर्दैव. ते आमचे उमेदवार कोण होतात त्याची वाट पाहत आहे.
असं आहे की महायुतीच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसने भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेकडे प्रस्ताव दिलेला होता. शिवसेनेने सकारात्मकता दाखवली. या संदर्भात शिवसेनेचे नेते हेमंतभाऊ पाटील आणि माझी बैठक पण झाली आणि मला वाटते की आज उद्यापर्यंत याच्यामध्ये निश्चितपणानं आम्ही पुढे जाऊ. जे सोबत आले त्यांचं स्वागत आहे, सोबत नाही आले तर स्वतंत्रपणानं राष्ट्रवादी काँग्रेस लढेल.
साहेब, का
भारतीय जनता पक्षाने प्रस्ताव दिलेला नाही, त्याच्यामुळे त्यांचा विषय मला वाटते संपल्याच जमा आहे.
काँग्रेसचे दहा नगरसेवक एम I एममध्ये दाखल झाले, ते अशोक चव्हाणांची खेळी मानल्या जाते. आपण याकडे कसं पाहता?
अशोक चव्हाणांना हिरवा भाजप करायचा आहे आणि जनता देखील ओळखून आहे की एम I am कोणाच्या इशाऱ्यावर चालली आहे, कोण त्यांच्या पाठीमागं पाठबळ देते हे मी सांगण्याची गरज नाही. देगलूर नाका भागातून अनेक सहकाऱ्यांचे मला फोन आले, हमारे इधर भी अभी हरा भाजप बढ़ रहा है. ही जी भूमिका आहे ते खरं तर ज्यांनी हे करायला लागले त्यांच्या नेतृत्वाचं अपयश आहे की एवढे वर्ष राज्य करून त्यांना त्या भागात उमेदवार मिळत नाहीत, ही शोकांतिकाच आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चिन्ह आहेत. परवाही आमच्या बैठकीमध्ये पक्षश्रेष्ठींनी सूचना दिलेली आहे आणि स्थानिक स्तरावर कमलकिशोर कदम साहेब असतील, डॉक्टर सुनीलजी कदम असतील, यांच्याशी आमची चर्चा झाली आणि बहुतेक आमची दोघंजण आम्ही एकत्र येऊ.
काही काही पेच नाहीये. हे सगळे मला व्यक्तिगत चाहणारा वर्ग मोठा आहे, पक्षाला मानणाराही वर्ग मोठा आहे. सर्वांच्या भावना समजून घेणे माझं काम आहे. कुठलाही निर्णय घेण्याच्या अगोदर जनभावना समजण्याचा माझा प्रयत्न आहे, त्याचा हा प्रयत्न माझा आहे.
महायुती संदर्भात
युतीसाठी आमचे सहकारी जाऊन भेटले आहेत, शिवसेनेच्या लोकांना चर्चा काही झालेली आहे, त्यांच्या उत्तराची प्रतीक्षा आहे.
शिवसेनेकडून काही
प्रस्ताव वगैरे आलाय का?
शिवसेनेशी चर्चा करण्याकरता डी पी सावंत, अमर राजूरकर, चैतन्य बापू हे सगळे प्रयत्न आहेत चर्चेमध्ये.
त्यांना प्रस्ताव मिळाला नाही असं आनंद कोंडाकर यांनी सांगितलं.
त्यांच्याकडून द्यायचं काय चर्चा, डायरेक्ट चर्चा, प्रस्ताव द्यायचा विषय कुठे आहे? डायरेक्ट चर्चा सुरू आहे. त्यामुळे जी चर्चा होईल त्यातून जे निष्कर्ष निघेल त्यामुळे आपण त्यांचं उत्तर काय तर प्रतीक्षा करतो.
तुमचे मित्र राष्ट्रवादीचे, ते असं म्हणत आहेत की अशोक चव्हाण यांना भाजप हिरवी करायची, एम I एमचे पक्षप्रवेश हे तुम्ही घडवून आणले असं त्यांचं एक.
एम I एमचा माझा काही संबंध नाही. त्यांना प्रचाराला कुठला मुद्दा शिल्लक नाहीये आणि त्यांच्यात जर ताकद असती ते थांबवा तिकडे. हे सगळं ओपन टेरिटरी आहे. आज निवडणुकीसाठी कोणालाही कुठल्याही भागात जाता येतं, पक्षात माणसं घेता येतात, त्यांनी जावा, प्रयत्न करावे. आमचा एम I एमचा काडीचाही संबंध नाही. आम्ही आमच्या परीने जे उमेदवार आमच्याकडे सक्षम वाटतात त्यांना आम्ही घेत आहोत. त्यामुळे त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या. त्यांना त्यांना माणसं मिळत नाही ते त्याचं दुर्दैव. ते आमचे उमेदवार कोण होतात त्याची वाट पाहत आहेत.
शिंदे गटाला किती अ, जागा मागणी त्यांची काय होती?
आमची कुठलीच कुठलीच मागणी नाही. भाजपकडे राष्ट्रवादीची कुठलीही मागणी नाही.
शिंदे शिंदे गटाच्या
चर्चा तर असे काय आहे, काही अंतर्गत गोष्टी मला बाहेर सांगता येत नाही. त्यांची चर्चा आमची सुरू आहे. डी पी सावंत आणि ते अमर राजूरकर, चैतन्य बाबू देशमुख जाऊन आले. दोन तीन वेळा चर्चा झाल्या, त्याची उत्तराची प्रतीक्षा आहे आम्हाला.
भाजपची यादी फायनल झाली असं सांगतात.
आम्ही तयार ठेवलेलीच आहे, तयारी करावीच लागेल ना.